लोणार भूमिगत गटार योजनेच्या पुराव्यानिशी माहिती द्या, नाहीतर लोणार शिवसेना उबाठाच्या वतीनं आमरण उपोषणाचा इशारा. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे लोणार प्रतिनिधी फिरोज खान पठाण यांनी दिलेल्या माहितीनुसार लोणार येथील भूमिगत गटार योजनाविषयी कोणतीही माहिती न देता नवीन रस्ते फोडणे सुरू आहे, याची संपूर्ण माहिती द्या, नाहीतर आमरण उपोषण करू असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून देण्यात आला. लोणार येथील भूमिगत गटार योजनेविषयी कोणतीही माहिती लोणार येथील सामान्य नागरिकाला न देता सहा महिन्यापूर्वी केलेले सिमेंटचे रस्ते मधोमध फोडून भूमिगत गटार योजनेचं काम सुरू आहे. या भूमिगत गटार योजनेचं पाणी निचरा कोणत्या पद्धतीनं होणार, कुठून कुठपर्यंत होणार, यामध्ये कोणत्या आकाराचे व्यासाचे पाईप वापरले जाणार व सदरील गटारीचे घाण पाणी कोठे साठवलं जाणार, ही योजना आत्ताची लोकसंख्या व भविष्यात दहा वर्षांनी किती लोकसंख्या वाढेल व ही भूमिगत गटार योजना पुढील किती वर्षाचा अंदाज बांधून करण्यात आली आहे, याविषयीची माहिती कुणालाही नाही. त्याचबरोबर लोणार सरोवर शेजारी माळीवाडा परिसर येथे खोदकाम करत आहात. सरोवर संवर्धन समिती व पुरातत्व विभागाकडून सरोवर परिसरात कोणतंही खोदकाम, कोणत्याही प्रकारच्या मशीनचा वापर या सायलेंट झोनमध्ये करू नये असा नियम असताना आपण तीस तीस फूट खोल व बारा बारा फूट रुंद खड्डे खोदून पुरातत्व विभागाच्या नियमांचं उल्लंघन कोणत्या आधारे केलं याची संपूर्ण माहिती येत्या सात दिवसात लोणार येथील जनतेसमोर उजागर करण्यात यावी व पुराव्यानिशी त्या सर्व कागदपत्रांची एक प्रत आम्हाला देण्यात यावी. येत्या सात दिवसात सदरील माहिती आम्हास न मिळाल्यास आठव्या दिवशी म्हणजेच सात जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही नगरपालिकेसमोर आमरण उपोषणास बसू याची गांभीर्यानं नोंद घ्यावी अशी चेतावणी शिवसेना उबाठा ठाकरे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन आंभोरे यांनी दिली. या प्रसंगी शिवसेनेचे परमेश्वर दहातोंडे, श्रीकांत नांगरे, जीवन घायाळ, तेजराव घायाळ, राजूभाऊ बुधवंत, अमोल सुटे, असरुबा धारकर, गणेश पाठे, किरण कमटे इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.
लोणारमध्ये भूमिगत गटार योजना, या गटार योजनेमध्ये या लोणार शहरामध्ये किती लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येच्या हिशोबाने किती व्यासाची पाईपलाईन टाकायला पाहिजे याचा कुठलाही कुठल्याही प्रकारचा नियमबद्ध किंवा सायंटिफिक दृष्ट्या विचार न करता ही गटार लाईन टाकण्यात येत आहे. त्याचबरोबर या गटार लाईन लाईन टाकत असताना जे दोन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी, सहा महिन्यापूर्वी जे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले होते ते रस्ते मधोमध फोडून ही गटार लाईन टाकण्यात येत आहे. आणि या गटार लाईनीचे जे शोषखड्डे आहेत ते शोषखड्डे कुठे घ्यावे याचाही कुठल्याही प्रकारचा नियोजन नाही. आणि जे चार शोषखड्डे माळीवाड्याच्या शेजारच्या भागामध्ये घेण्यात येत आहे, ॲक्च्युली ते सरोवराच्या परिसरामध्ये येते आणि पुरातत्व विभाग आणि सरोवर सर्व संवर्धन समिती यांचं कुठल्याही प्रकारे परवानगी न घेता हे शोषखड्डे तीस तीस फूट खोल आणि बारा बारा फूट रुंद असे शोषखड्डे घेण्यात येत आहे. जेव्हा की या हे सायलेंट झोन आहे, लोणार शहरात लोणारच्या सरोवराचं सायलेंट झोन आहे आणि या सायलेंट झोनमध्ये तीस तीस फुटाचे खड्डे घेण्यात येत आहे आणि हे कोणत्या आधारावर घेतले जात आहे? या सर्व लोणारची जी अंडरग्राऊंड गटार योजना आहे यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत आहे. हे लोकांना याच्याविषयीची कुठलीही माहिती नाही. म्हणून आम्ही लोणार येथील नगर परिषदेच्या सीओंना, मुख्य अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे आणि या गटार योजनेची सविस्तर पुराव्यानिशी माहिती आम्हाला देण्यात यावी. सात दिवसाचा अवधी दिलेला आहे. जर सात दिवसामध्ये ही माहिती आम्हाला दिली नाही तर आम्ही आठव्या दिवशी म्हणजे सात तारखेला आमरण उपोषणाला या नगर परिषदेच्या समोर बसू असा आम्ही निश्चय केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून हे आंदोलन मोठं होणार आहे आणि या गटार योजनेचा सगळा भ्रष्टाचार शिवसेना ही बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.